कधी तुम्ही मिठावर nyaylon पोहे टाकले का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला उपवास असतो आणि या उपवासाच्या दिवशी आपल्याला चटपटीत असा चिवडा खावासा वाटतं, पण ॲसिडिटीमुळे म्हणा किंवा तेलकट न चालल्यामुळे आपण तो चिवडा खाऊ शकत नाही. पण आज मी अशा प्रकारे चिवडा बनवणार आहे की ज्याच्यासाठी आपल्याला एकही थेंब तेलाचा लागणार नाही. तर इथे बघा, मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये घातलेलं आहे मीठ. हे मीठ घातल्यावर मीठ आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. मीठ जेवढं जास्त गरम राहील तेवढंच आपला हा चिवडा खमंग असा बनेल. तर इथे बघू शकता, या प्रकारे मीठ घातलेलं आहे आणि मीठ छान गरम करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यावर थोडे थोडे असे nyaylon पोहे घालून घ्यायचे आहे. बघू शकता, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला थोडे थोडेच nyaylon पोहे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. nyaylon पोहे याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला चमच्याने हे पोहे भाजून घ्यायचे आहे. बघू शकता, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला परत परत करत हे पोहे भाजायचे आहे. तुमच्या लक्षात येईल की मिठावर पोहे टाकता क्षणी हे पोहे भाजले जातात. कारण की काय होतं की बऱ्याचदा बऱ्याच व्यक्तींना किंवा बऱ्याच माझ्या मैत्रिणींना तेलाचा बिलकुलच वापर चालत नाही किंवा तेल खाल्ल्यामुळे त्यांना बऱ्याचदा खूप असे प्रॉब्लेम निर्माण होतात. तेव्हा हा चिवडा तुम्ही नक्की बनवू शकता. इथे बघू शकता, अगदी 2 ते 3 सेकंदामध्येच हे जे पोहे आहे ते छान असे भाजले गेलेले आहे. याप्रमाणेच आपल्याला पूर्ण जे पोहे आहे ते थोडे थोडे टाकत मिठावर भाजून घ्यायचे आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पोहे भाजले गेले की आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीवर अशा प्रकारे पोहे काढून घ्यायचे आहे. काढल्यानंतर आता आपल्याला या चाळणीने चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून मीठ आपलं पूर्णतः वेगळं निघून जाईल. आणि आणखी आपल्याला हेच मीठ वापरून बाकी जे साहित्य आहे ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता, या प्रकारे आपले पोहे छान भाजले गेले. तुम्ही बघू शकता किती छान असे पोहे भाजले गेलेले आहे. ज्याप्रमाणे आपण पोहे भाजून घेतलेले आहे त्याप्रमाणेच आपल्याला आता याच मिठावर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता इथे मी या प्रकारे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे मिठावर घालायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये हे शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून तयार होतात. तर इथे बघू शकता, शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहे. ज्याप्रमाणे आपण पोहे गाळून घेतले त्याप्रमाणेच आपल्याला एक चाळणी घेऊन शेंगदाणेसुद्धा छान असे गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं मीठ हे बाजूला निघेल. शेंगदाणे कढईतून काढल्यानंतर मी तुम्हाला चेक करून दाखवते की शेंगदाणे कसे छान असे भाजले गेलेले आहे. तर इथे बघू शकता, आपले शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला आपल्याकडे चिप्स असेल किंवा चिप्सऐवजी जर आपल्याला आलूचा किस जर आपल्याकडे असेल तर तोही आपण याच्यामध्ये घालून छान भाजून घेऊ शकता. तर इथे मी जे चिप्स होते ते चिप्स याच्यावर घालून घेतलेले आहे आणि ते सुद्धा छान असे भाजून घेतलेले आहे. आता इथे मी बारीक असे निवडून चिप्स घेतलेले आहे, कारण की जाडे चिप्स भाजायला थोडा कठीण जाते, म्हणून आपण इथे बारीक जे चिप्स असतात किंवा पातळ जे चिप्स असतात तेच चिप्स आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहे. आणि इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले चिप्स हे छान भाजून तयार होतात. तुम्ही याआधी अशा प्रकारे कधी फराळी चिवडा केला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे काही चिवड्याच्या पद्धती तुमच्याजवळ जर असेल तर त्यासुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता छान असे आपले जे चिप्स होते ते भाजून झालेले आहे. सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर आता कढईतलं मीठ काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर आपल्याला ते तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल लवकरच गरम होतं कारण की कढई आपली आधीच गरम होती. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कढीपत्ता व तशीच घालायची आहे हिरवी मिरची. हे जे तिन्ही साहित्य आहे ते आपल्याला छान असं खमंग तळून घ्यायचे आहे. इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला हे जे साहित्य आहे ते छान असं तळून घ्यायचे आहे. आपल्याला उपवास म्हटलं की ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला फराळी चिवडा पण खूप आवडत असतो. पण तेलकट खाल्ल्यामुळे आपल्याला खूप असे प्रॉब्लेम निर्माण होतात, त्यामुळे आपण अशा प्रकारचे किंवा फराळी चिवडा खाणं टाळतो. पण आजपासून तुम्ही अशा प्रकारचा फराळी चिवडा नक्की करा. इथे आपल्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी जे साहित्य आहे ते छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे जे साहित्य आहे ते पूर्ण चिवड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण साहित्य जो आपला चिवडा आहे तो या चिवड्यावर काढून घ्यायचा आहे. आता आपण हे जे साहित्य आहे या साहित्यावर आणखी काही मसाले टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण सर्वात पहिले थोडं काळं मीठ घालून घेऊया. काळ्या मिठाने हा जो चिवडा आहे तो आणखीनच चटकदार बनते. तसंच आपल्याला याच्यात साधं मीठ घालायचं नाही, कारण की आपण जे पोहे होते किंवा जे चिवड्याचं साहित्य होतं ते पूर्ण मिठावर भाजलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते स्किप करायचं आहे. आता आपण याच्यावर थोडं लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट घातल्यानंतर आता आपल्याला हा चिवडा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हा चिवडा खरंच चवीला एवढा छान बनतो की जो आपण तळलेला जो चिवडा करतो त्याही चिवड्यापेक्षा छान लागते. नक्कीच करा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली किंवा आज जो मी चिवड्याचा प्रकार दाखवला फराळी चिवड्याचा, तो फराळी चिवड्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला. तुम्हाला माझ्या जर थोड्याही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही माझ्या रेसिपी ज्या आहेत त्या जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, एक लाईक, एक कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जोही माझा व्हिडिओ टाकेल तो सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे अशा प्रकारे आपल्याला हा चिवडा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हाताने दाब देत आपल्याला हा चिवडा पूर्णतः मिक्स करायचा आहे, जेणेकरून जो आपण मसाला टाकलेला आहे किंवा जो आपण मीठ टाकलेलं आहे ते मीठ म्हणा किंवा तिखट ते पूर्ण चिवड्याला लागेल. आणि आता इथे आपला छान असा चिवडा तयार आहे. तर बघू शकता खूप असा चवीला चविष्ट आपला फराळी चिवडा तयार आहे. एक घास खाऊनसुद्धा दाखवते, चवीला खूप छान झाला. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.